आज आपण घंटीबाबा संस्थान या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायमूर्ती जयस्वाल साहेब, उपस्थित सर्व नगरसेवक, तसेच घंटीबाबा संस्थानचे अध्यक्ष प्रदीप भाऊ मेहता, नंदकिशोर रोडा सर, नानासाहेब पाटील महिंद्रे, तसेच इथे उपस्थित असलेले सूर्यवंशी साहेब, श्याम पाटील महिंद्रे, सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ इथे उपस्थित झालेले सर्वांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. आपण इथे जमलात, आपल्याला वेळ दिली. आम्हाला याच्या आधी सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं प्रदीप भाऊनी की मी कार्यक्रम घेणार आहे आणि पाच वाजता सुरू करणार आहे. त्यांचा निरोप आम्हाला खरंच पाच वाजता आलेला होता. निमंत्रण दिल्याप्रमाणे अगदी वेळेवर हा कार्यक्रम सुरू झाला. तसंच आम्हा सर्वांचं नवनिर्वाचित असलेले नगरसेवक, नगराध्यक्ष सर्वांचं त्यांनी अगदी मनापासून इथे स्वागत केलं. भावना हृदयात तयार होतात, त्या ओठावर येतात, त्यातून जे साकारतं ते खरं स्वागत असतं. असं मनापासून स्वागत ग्रामीण संस्थांचे सर्वे सर्व असणारे प्रमुख मंडळी यांनी आमचं अतिशय मनापासून स्वागत केलं. आम्ही त्यामुळे त्यांच्या ऋणातच राहू इच्छिते. अगदी आपुलकीने, आत्मीयतेने आम्हाला त्यांनी निमंत्रण दिलं, बोलवलं, आमचा आदर सत्कार केला. हे खरोखरच एक मनापासून खरं असं स्वागत आमचं इथे झालेलं आहे. ग्रामीण संस्था आपल्या Digras नगरीचे घंटी बाबा हे महान तपस्वी, दिग्रसच हे घंटी बाबा म्हणून ओळखण्यात येते. मी जेव्हा आम्ही वर्धा जिल्ह्यातलं माझं माहेर आहे आणि वाशिम जिल्ह्यातलं सासर आहे, पण मी जेव्हा जेव्हा केव्हा सांगते तर हे घंटी बाबाचंच Digras आहे असं मी माझ्या माहेरी आणि सासरी नेहमी सांगत असते. बऱ्याच वर्षापासून मी इथे कार्यरत आहे, काम करते आहे. सासर आणि माहेर, कारण माझी जे कर्मभूमी आहे ही Digras आहे आणि म्हणून मी दिग्रसलाच माझं सासर आणि माहेर समजते आहे. आणि आता मला इथे मी बरेच वर्षापासून शैक्षणिक काम, सामाजिक कार्य मी केलेलं आहे. माझं महिलांचं संघटन आहे.
आणि यातूनच आता जो पुढचा मार्ग आहे तो आहे राजकीय क्षेत्रामधला, आणि तो योगायोगाने का होईना मला त्याची संधी मिळाली राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची, आणि ती खरोखरच मी अतिशय मनापासून करणार आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. Digras शहराचा विकास बऱ्याच वर्षापासून Digras शहराला, नगरपालिकेला अध्यक्ष नव्हते, एक बॉडीच नव्हती चार पाच वर्षापासून, आणि आता खरोखर ती लाभलेली आहे. नगरसेवक आणि अध्यक्ष या रूपाने आणि आम्ही आज दिग्रसमध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. रस्ते आहे, नालीचे बांधकाम आहे, नाल्यांचं आहे, स्वच्छता तर आहेच, त्यासोबतच घरकुलाची समस्या आहे, नदीचं पाणी आहे की ते नदीचं पाणी अर्धा पावसाळ्याच्या दिवसामध्ये अर्ध Digras पाण्यामध्ये असते. माझ्या घरामध्ये सुद्धा पाणी येते. विठ्ठलनगर लक्ष्मीनगर मध्ये माझं घर आहे, लक्ष्मीनगरमध्ये, तिथे म्हणजे अर्ध Digras पावसाळ्यामध्ये पाण्यामध्ये असते. ते सुद्धा आम्ही सोडवण्याचा प्रश्न, तो विषय आम्ही घेऊ, सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच कर टॅक्स हे आता प्रदीप भाऊंनी सांगितलेलं होतं इथे, कर टॅक्स संबंधी आता तर बिलं आलेली आहे, ते पूर्ण तयार झालेलं आहे, पण पुढील वर्षामध्ये कर टॅक्स कसा कमी करता येईल यासाठी यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू, कारण फार तो वाढलेला आहे आणि कालानुरूप त्यामध्ये कशा प्रकारची वाढ झालेली आहे, काय झालेलं आहे हे आम्ही प्रत्यक्ष पाहू आणि त्यामध्ये योग्य तो मार्ग काढून कमी करण्याचा प्रयत्न करू. तसेच महान तपस्वी घंटी बाबा यांचं पूर्ण सौंदर्यीकरण कसं करता येईल, कारण ज्या नावाने आपलं पूर्ण Digras शहर शहर ओळखण्यात येते, तर घंटी बाबा संस्थांचं सौंदर्यीकरण पूर्ण कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, त्यांचं सभागृह हे सर्व करण्यासाठी आम्ही खरोखरच प्रयत्न करू. सर्व मिळून सर्वांनी मिळून केलेलं काम हे खरोखरच आमचं एक चांगलं राहील. एकीने केलेलं काम एकाने करण्यापेक्षा सर्वांनी मिळून केलेलं, एकीनं केलेलं काम हे आमचं अधिक चांगल्या पद्धतीनं होईल. आम्ही यावर विचार विनिमय करू आणि सर्वांच्या समन्वयाने, सर्वांच्या सहकार्याने अधिक चांगलं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू. घंटीबाबा संस्थान हे खरोखरच एक चांगलं डेव्हलप करण्यासाठी आम्ही सर्वच नगरपालिकेतील सर्व नगरसेवक सर्वांनाच मी बरोबर घेऊन त्यावर विचार विनिमय करून आणि तोडगा काढून काय करायचं आपल्याला हा विचार करून आम्ही तो करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, हे मी आता इथे सांगू इच्छिते.
तसेच महिलांसाठी सुद्धा आपल्याला बरेचसे उपक्रम घेता येईल. आणि Digras शहरामध्ये आणखी जे जे काही सर्वांगीण विकास करण्यासाठी जे जे काही कामं अपूर्ण आहे किंवा ज्या अडचणी आहे, समस्या आहे, त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आम्हाला इथे बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी संपूर्ण घंटी बाबा संस्थानचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून स्वागत करते, धन्यवाद देते, आभार मानते आणि माझे दोन शब्द संपविले.